नमस्कार मंडळी, जय गिरनारी. मंडळी, आजचा व्हिडिओ जो असणार आहे तो धार्मिक व्हिडिओ आहे. दिवाळीनंतर जी एकादशी येते त्या एकादशीपासून ते त्याच्या पुढची जी पौर्णिमा म्हणजे त्रिपुरी पौर्णिमा या दरम्यान गुजरातमधील जुनागडच्या जवळ जे गिरनार पर्वत आहे त्या गिरनार पर्वताला परिक्रमा घालण्याची एक फार मोठी परंपरा आहे. अशी आख्यायिका सांगितली जाते की या दरम्यान या पर्वतावरती सर्व देवगण एकत्र येत असतात आणि त्या पर्वताला परिक्रमा घातली म्हणजे संपूर्ण देवाचं दर्शन झाल्यासारखं आहे. आणि ही परिक्रमा वर्षातून एकदाच असते, म्हणजे एकादशी ते त्रिपुरी पौर्णिमा. बरेच वर्ष माझा जाण्याचा विचार होता पण योग येत नव्हता, दत्तगुरूंचं बोलवणं येत नव्हतं आणि यावर्षी आता दत्तगुरूंचं बोलवणं आलेलं आहे, त्यामुळे मी जाणार आहे गिरनारला. तर मित्रांनो, थोडीशी अशी एक बातमी कळलेली आहे की गिरनारची परिक्रमा पावसामुळे रद्द झालेली आहे, पण आमचं बुकिंग आहे आणि विशेष म्हणजे काही अशा बातम्या पण येत आहेत की परिक्रमा चालू होण्याची शक्यता आहे. तर आपण एक चान्स घेऊया. गिरनारची परिक्रमा जर नाही झाली तर जे आपलं गुरुशिखर आहे त्या गुरुशिखराचं दर्शन आम्ही घेऊ, दत्तगुरूंच्या पादुकांचं दर्शन घेऊ आणि त्यानंतर आम्ही सोमनाथ, द्वारका ही जी स्थळं आहेत त्या स्थळांना आपण एक्सप्लोअर करणार आहोत. आम्ही आज संध्याकाळी दुरांतो एक्सप्रेस आहे, त्या दुरांतो एक्सप्रेसने अहमदाबादकडे रवाना होणार आहे आणि गेल्यानंतर परिक्रमा जर चालू असेल तर निश्चितच परिक्रमा करणार, नसेल तर दत्तगुरूंचं दर्शन घेऊन द्वारका आणि सोमनाथ या स्थळांना भेटी देणार. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला द्वारका, सोमनाथ आणि गिरनार तिन्ही स्थळांना कशा पद्धतीने भेट द्यायची किंवा कसं जायचं वगैरे ह्या सर्व गोष्टींची इत्यंभूत माहिती मी देणार आहे. आणि आतापर्यंत आपण या Sadsahyadri नावाच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा. तर चला, जय गिरनारी. आज दिवसभर पाठीमागे प्रचंड कामे होती, त्यामुळे बॅग भरायला सुद्धा वेळ मिळाला नाही. एक गोष्ट चांगली की मिसेसनी सर्व साहित्य काढून ठेवलेले, आता मला फक्त बॅग भरायची.
सुप्रभात आणि गुड मॉर्निंग मंडळी. काल ठरलेल्या नियोजनाप्रमाणे आम्ही पुण्यावरून रात्री 9 वाजता अहमदाबादकडे रवाना झालो. दुरांतो एक्सप्रेसने आम्ही अहमदाबादला सकाळी उतरल्यानंतर त्या ठिकाणी नाश्ता वगैरे केला आणि त्या ठिकाणाहून पुन्हा दुसरी ट्रेन पकडून आम्ही आता राजकोटकडे रवाना होतोय. कारण या मार्गावरती खूप अशी गर्दी आहे. परिक्रमेसाठी महाराष्ट्रातनं अनेक भाविक या ठिकाणी येत आहेत. त्यामुळे आम्हाला पुण्यावरून जुनागडसाठी डायरेक्ट ट्रेन मिळाली नाही, म्हणून आम्हाला ट्रेन बदलत या ठिकाणी यायला लागलेले आहे. आणि आम्ही आता राजकोटपर्यंत आलेलो आहे. राजकोटचं हे स्टेशन आहे. राजकोटवरून पुन्हा आमची दुसरी ट्रेन आहे. तर आता राजकोटमध्ये आपण थोडा वेळ थांबणार आहे. राजकोट स्टेशनवरती आमचा 45 मिनिटाचा ब्रेक होता आणि हा ब्रेक संपून आम्ही आता निघालो आहे जुनागडच्या दिशेने. आणि स्वाभाविकपणे जुनागड ते राजकोट हे अंतर फार कमी आहे, त्यामुळे ट्रेन अगदीच वेळेत जुनागडपर्यंत आलेली आहे. आणि दुपारचे 3 वाजलेले आहेत. आम्ही आता जुनागड स्टेशनमध्ये पोहोचतोय. काल रात्री 9 वाजता पुण्याहून सुरू झालेला प्रवास खूप लाँग जर्नी झालेली आहे, त्यामुळं सर्वच जण दमलेले आहेत. आणि जुनागड स्टेशनवरती गाडी लागताच सर्वांनी आपल्या सामानांची आवरावर केलेली आहे आणि प्रत्येकजण आता खाली उतरतोय, कारण ही ट्रेन माझ्या मते याच ठिकाणी रिकामी होईल, कारण खूप जास्त प्रवासी या ट्रेनमधले गिरनार परिक्रमेसाठी आलेले आहेत. आणि पाहू शकता की स्टेशनवरती सर्वांची अगदी उतरण्याची लगबग आहे, कारण आता प्रत्येकाने खूप जास्त प्रवास केलेला आहे. मी मोस्टली ह्याच्यातले जी पब्लिक आहे ते महाराष्ट्रातलं खूप जास्त पब्लिक आहे. आणि आता सर्वचजण हॉटेलच्या दिशेने निघाले. आम्हीसुद्धा या ठिकाणाहून रिक्षा करून हॉटेलच्या दिशेने जाऊया. पण आमचा जो सहकारी आहे अनिकेत मोहिते, त्यांनी सांगितले की हॉटेल खूप जवळ आहे. माझी तर पहिलीच वेळ आहे जुनागडला येण्याची किंवा गिरनारला येण्याची, त्यामुळे मला त्याबद्दल फार आयडिया नाही आहे. आम्ही अनिकेतच्या पाठीमागं निघालो आहे. हॉटेल आनंद म्हणून आहे, त्या ठिकाणी आम्ही रूम बुक केलेले आहेत, कारण बुकिंगसुद्धा खूप अवघड होतं या दिवसामध्ये, त्यामुळे आम्ही 2 महिने अगोदरच्या ठिकाणी बुकिंग केलेलं आहे. आणि हे आहे हॉटेल आनंद. अगदी 10 मिनिटाचा रस्ता आहे. हॉटेलवर आम्ही आता येऊन पोहोचलेलो आहे. तर आता फ्रेश झाल्यानंतर काय नियोजन ठरते पाहूया. रूमवर पोहोचल्यानंतर फ्रेश होऊन मी या ठिकाणी आमचे अगोदरच काही मित्र आलेले आहेत, त्यांना कॉल करून परिक्रमेसंदर्भात माहिती घेतली. तर असं लक्षात येते की परिक्रमा अजूनपर्यंत चालू झालेली नाही आहे. त्यामुळे मग आम्ही सर्वांनी एकमुखी निर्णय घेतला की आजचा दिवस वायाला न घालवता आपण आता संध्याकाळी जे दत्तगुरूचं स्थान आहे गिरनार पर्वतावरती, आपण ज्याला गुरु शिखर म्हणतो, त्या ठिकाणी दर्शनाला जायचं. म्हणून आम्ही वेळ वायाला न घालवता जुनागडमधून गिरनारच्या दिशेने रिक्षाने निघालेलो आहे. आणि साधारणतः एक 5 ते 6 वाजता आम्ही आता जेवण वगैरे तर आज झालेलं नाही आहे, थोडंफार जेवण वगैरे करूया या ठिकाणी. आणि त्यानंतर आम्ही 5 ते 6 वाजता जो गिरनार पर्वत आहे ते चढण्यास सुरुवात करणार आहे आणि आज रात्रीच आम्ही दत्तगुरूंच्या पादुकांचं दर्शन घेणार आहे. आम्ही आता पोहोचलो आहे गिरनारच्या पायथ्याला आणि हा जो समोर दिसतो आहे आपल्याला हा आहे गिरनार पर्वत. याची देही याची डोळा, आम्ही पहिल्यांदाच हा गिरनार पर्वत पाहतोय. आणि त्यानंतर असं ठरलं की जो परिक्रमा मार्ग आहे त्या परिक्रमा मार्गावरती जे बॅरिकेटिंग केलेलं आहे तिथपर्यंत आपण जाऊन येऊया. त्या ठिकाणी जे पोलीस किंवा जे सुरक्षा रक्षक असतील त्यांनासुद्धा आपण विचारूया. पण त्या ठिकाणी जाऊन आल्यानंतर लक्षात येते की परिक्रमा सुरू होण्याचे कुठलेही चान्सेस नाही आहेत. पाऊस इथे जरी नसला तरी जंगलामध्ये पाऊस आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि रस्ता खूप निसरडा झालेला आहे, त्यामुळे ते सोडत नाही आहेत. आणि स्वाभाविकपणे आम्ही आता आमचा पूर्ण प्लॅन बदललेला आहे आणि आम्ही येऊन पोहोचलो आहे या गिरनार पर्वताच्या पहिल्या पायरीवरती. या पहिल्या पायरीचं दर्शन घेऊन आम्ही सुरुवात करतोय गिरनार पर्वत चढण्याची. तर जय गिरनारी.
जय गिरनारी.
तर मित्रांनो, फायनली आम्ही येऊन पोहोचलोय जैन मंदिरापर्यंत. हा आहे गिरणार पर्वताचा अर्धा टप्पा. 5000 पायऱ्या कंप्लीट झालेल्या आहेत आणि त्याच्या पुढे पुन्हा 1000 पायऱ्या कंप्लीट करून आम्ही पोहोचलोय अंबाजी माता मंदिरापर्यंत. हे अंबाजी माता मंदिर आहे, धुक्यात दिसत नाही आहे. त्याच्या बाजूला आम्ही आता थोडीशी विश्रांती करतोय. आमच्या काही मंडळींना आज एकादशी आहे, त्यानिमित्त त्यांनी उपवास केलेला आहे आणि थोडासा अल्पोपहार करून आम्ही पुढे निघतोय. त्याच्या अंबाजी माता मंदिराच्या पुढे गेल्यानंतर आपल्याला गुरु गोरक्षनाथांचं जे मंदिर आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी दर्शन करून पुन्हा आम्ही काही पायऱ्या खाली उतरणार आहे आणि पायऱ्या खाली उतरल्यानंतर आपल्याला गुरु शिखराची ही कमान लागते आणि या कमानीतून प्रवास सुरू होतो गुरु शिखराकडे. आणि मित्रांनो, जबरदस्त असं वातावरण आहे आणि डोळ्यात अश्रू आहेत. इतका दमछाक करणारा प्रवास पूर्ण करून आम्ही फायनली पोहोचलोय गुरु शिखरापर्यंत. हे समोरचं जे मंदिर आहे गुरु दत्तात्रयांचं हे मंदिर आहे शिखरावरती असलेलं. खूप अथक अशा परिश्रमानंतर आम्ही पोहोचलोय मंदिरामध्ये. ह्या आणि समोर आहेत गुरु दत्तात्रयांच्या पादुका आणि तितकीच लोभसवाणी अशी गुरु दत्तात्रयांची मूर्ती. खूप भारी वाटते, मन प्रसन्न झालंय. दर्शन केल्यानंतर आम्ही बाहेर पडतोय, कारण आतमध्ये थांबण्यास जागा नाही आहे. आपण फक्त त्या पादुकांना एक परिक्रमा करून बाहेर पडायचं, कारण त्या ठिकाणी थांबायला जागा नाही आहे. आणि शेवटी आम्ही दर्शन करून खाली उतरतोय. मित्रांनो, हा जो पर्वत आहे इतका सुंदर आहे. मी तुम्हाला रात्रीचं शूटिंग करू शकलो नाही किंवा मला दाखवता आला नाही, पण आपण जर दिवसा पाहिला तर हा पर्वत आपल्याला अशा पद्धतीने दिसतो. खूप छान असं या ठिकाणी पायऱ्यांचं स्ट्रक्चर आहे. दिवसा पाहण्यासारखा हा पर्वत आहे. आमच्याकडे वेळ कमी असल्यामुळे आम्ही रात्रीच हा प्लॅन केला, पण आपण पाहू शकतो किती सुंदर असा हा पर्वत आहे. त्या पर्वतावरती तितकंच सुंदर मंदिर, तितक्याच सुंदर त्या पायऱ्या आणि तितकाच सीन घालवणारा प्रवास. सुप्रभात मंडळी, ट्रिपचा आपला आजचा दुसरा दिवस आणि आम्ही आता निघालो द्वारकेच्या दिशेने. मित्रांनो, काल रात्री आम्ही गुरुशिखराच्या दर्शनासाठी गेलो. आम्ही संपूर्ण 10,000 पायऱ्या चढलो आणि 10,000 पायऱ्या खाली उतरलो. त्यामुळे स्वाभाविकपणे आम्हाला हॉटेलवर येण्यास पहाटेचे 4 वाजले. त्यामुळे काही तास झोप घेतली आणि आम्ही आता निघालो द्वारकेच्या दिशेने. पाहू शकतो की आपण आता द्वारकेत पोहोचतोय, पण आम्ही द्वारकेत न थांबता आम्ही आता जाणार आहे नागेश्वरला. 12 ज्योतिर्लिंगापैकी जे नागेश्वराचं मंदिर आहे त्या ठिकाणी आम्ही नागेश्वरला जाणार आहे आणि आता नागेश्वराचं आपण दर्शन घेऊया.
तर मंडळी, भगवान नागेश्वराचं दर्शन घेऊन आम्ही आता निघालो बेट द्वारकेकडे. नागेश्वर मंदिरामध्ये फार गर्दी होती, मात्र दर्शन खूप लवकर झालं, कारण रांग खूप फास्ट पुढे सरकत होती. त्यामुळे अगदी काही वेळातच दर्शन झालं आणि दर्शन झाल्यावर आम्ही जास्त वेळ स्पेंड न करता थेट मधल्या मार्गाने आम्ही बेट द्वारकेकडे आलो आहे. आणि बेट द्वारकेला आता हा नवीन ब्रिज झाला आहे, त्या ब्रिजवरून आम्ही बेट द्वारकेमध्ये जाणार आहे. पूर्वी आपल्याला बेट द्वारकेला जायचं असेल तर ओकामधून बोटीने बेट द्वारकेला जायला लागायचं. ह्या अंतर खूप जास्त होतं, 2 तासाचा वगैरे प्रवास होता. मी गेलेलो नाही आहे, मात्र लोकं सांगतात त्यानुसार खूप वेळ या ब्रिजमुळे वाचतोय. आणि हा सुंदर असा ब्रिज बनवलेला आहे. मला वाटतं भारतामधला हा सर्वात सुंदर किंवा इंजिनिअरिंगचा एक उत्कृष्ट असा नमुना असावा असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. खूप सुंदर असा ब्रिज आहे आणि या ब्रिजवरती खूप लोक या ठिकाणी फोटो काढण्यास वगैरे शूटिंग करण्यास थांबतायत. हे धोकादायक जरी असलं तरी लोकांना एक उत्सुकता असते, कारण भारतामध्ये अशा टाईपचे ब्रिज आपल्याला पाहायला मिळत नाही आहेत. खूप सुंदर स्ट्रक्चर आहे. नक्कीच आपण या ठिकाणी भेट द्यायला हरकत नाही आहे. इतका हा सुंदर ब्रिज आहे. आणि हा जर ब्रिज आपण बोटीमधून पाहिला तर अशा प्रकारचा आपल्याला हा ब्रिज दिसतो. तर आम्ही आता पोहोचतोय बेट द्वारकेमध्ये.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव।
बेट द्वारकेमध्ये दर्शन करून आम्ही पुन्हा परत पोहोचलोय द्वारकेमध्ये आणि आता आम्ही निघालो दर्शनासाठी. तर द्वारकाधीशाचं दर्शन घेऊन आम्ही लागलीच परत जुनागडच्या दिशेने प्रयाण करणार आहे, कारण आमच्याकडे आता वेळच नाही आहे. खूप आमचा वेळ प्रवासामध्ये गेला आणि अक्षरशः आम्हाला द्वारकेमध्ये यायला आता रात्रीचे 7:30-8 वाजलेले आहेत. दर्शन घेऊन आम्ही जास्त या ठिकाणी काही एक्सप्लोअर करणार नाही आणि परत आम्ही जुनागडच्या दिशेने निघणार आहे. तर चला आपण आता दर्शन घेऊया द्वारकाधीशाचं. कॅमेरा वगैरे आतमध्ये अलाउड नाही आहे, त्यामुळे आपण बाहेरून जमेल तेवढं शूटिंग करणार आहे.
हम हैं तुम्हारे, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री.
नमस्कार मंडळी, ट्रिपचा आजचा आपला तिसरा दिवस आणि आता सकाळचे 11 वाजले आहेत. मी आहे सध्या जुनागडमध्ये हॉटेल गीताच्या समोर. येथे लंच करणार आहे आणि त्यानंतर गुजरात स्टेट ट्रान्सपोर्टच्या बसने सोमनाथला निघणार आहे. द्वारकेवरून रात्री परतण्यास पहाटेचे 3 वाजले होते, त्यामुळे फार दगदग झालेली आहे, आराम अजिबात झालेला नाही आहे. त्यामुळे मी आता थोडासा बसमध्येच आराम करतो. बसमध्ये मस्त झोप झालेली आणि आम्ही आता उतरलो आहे सोमनाथच्या बसस्टँडवरती. सोमनाथ मंदिर इथून जवळच आहे, पण आम्ही आता सोमनाथ मंदिराकडे जाण्याच्या ऐवजी सोमनाथ मंदिराच्या आजूबाजूला किंवा या परिसरामध्ये जी काही बाकी तीर्थ आहेत त्या ठिकाणी आम्ही भेट देणार आहे. आणि आम्ही रिक्षा करून आता हे जे पहिलं तीर्थ आहे त्रिवेणी संगम या ठिकाणी आलेलो आहोत. तर हे त्रिवेणी संगम जे आहे ते मंदिरापासून अगदी जवळच आहे. येथे हिरण, कपिला आणि सरस्वती या 3 नद्याचा संगम होतो आणि पुढे या नद्या लगेचच समुद्राला मिळतात. येथून जवळच श्रीकृष्णावर अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहेत, म्हणून सुद्धा ह्या जागेला एक वेगळे महत्त्व आहे. त्रिवेणी संगम म्हटलं की आपल्याकडे हिंदू पुराणामध्ये त्याला एक वेगळंच महत्त्व असतं. तसं इथं सुद्धा या जागेला खूप वेगळं महत्त्व आहे. लोक या ठिकाणी आंघोळीसाठी येतात. असं म्हटलं जातं की त्रिवेणी संगमावर आंघोळ केल्यानंतर पाप धुतलं जातं. आम्ही काय आंघोळ करणार नाही, कारण पाप करण्याचा प्रश्नच येत नाही, त्यामुळे आंघोळ इथे करणार नाही आहे. आणि खूप सारे लोक या ठिकाणी आपलं पाप धुत आहेत. खूप सुंदर असा घाट आहे आणि या घाटावरती लोक पक्ष्यांनासुद्धा खायला घालतायत. इकडे खूप सारे पक्षी आहेत, आपण पुढे जाऊन पाहूया. लोक त्यांना खायला घालतात आणि कणकेचे गोळे पाण्यामध्ये टाकल्यानंतर पक्ष्यांची जी झुंबड आपल्याला पाहायला मिळते ती एक अद्भुत झुंबड आहे. खूप जबरदस्त असं हा नजारा आहे. अरे बापरे, इतके पक्षी आहेत या ठिकाणी की अक्षरशः ते एका कणकेच्या गोळ्यावरती हजारो पक्षी तुटून पडतायत, त्यांच्यामध्ये झुंबड उडते. इकडे पाहू शकतो आपण खूप सारे पक्षी आहेत. हे पक्षी कुठले आहेत किंवा कोणत्या टाईपचे आहेत मला निश्चित माहीत नाही आहे. आपल्याला माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्रिवेणी संगमाच्या अगदी समोरच कामनाथ महादेवाचं सुद्धा एक सुंदर मंदिर आहे. हे मंदिरसुद्धा पाहण्यासारखं आहे. आम्ही त्या ठिकाणी आता दर्शनासाठी आलोय. कामनाथ महादेवाचं दर्शन करून आम्ही आता पोहोचलोय ज्या ठिकाणी श्रीकृष्णावरती अंत्यसंस्कार करण्यात आले त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. या ठिकाणी श्रीकृष्णावर अंत्यसंस्कार केलेले आहेत असं म्हटलं जातं. आणि या ठिकाणी सुद्धा त्यांच्या काही स्मृती आहेत, मंदिर आहे, ते पण आपण आता पाहूया.
पौराणिक कथानुसार भगवान श्रीकृष्णांच्या मृत्यूबद्दलची कथा आहे. या ठिकाणावरून जवळच असलेल्या भालका तीर्थ या ठिकाणी पिंपळाच्या झाडाखाली भगवान श्रीकृष्ण आपला एक पाय दुसऱ्या पायावर टाकून आराम करत होते. तेव्हा त्या ठिकाणी एक शिकारी आला आणि त्या शिकाऱ्याला भगवान श्रीकृष्णाचा पाय एका हरणाच्या तोंडासारखा दिसला, म्हणून त्यांनी हरिण म्हणून भगवान श्रीकृष्णावरती बाण चालवला आणि तो बाण त्यांच्या पायाला लागला आणि त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. अशी ही ती कथा आहे. आणि त्यानंतर ज्या भालका तीर्थावरती त्यांचा मृत्यू झाला तिथून त्यांचा जो अग्निसंस्कार आहे तो या ठिकाणी, म्हणजे आपण आत्ता ज्या ठिकाणी उभे आहोत या ठिकाणी या त्रिवेणी संगमाच्या बाजूलाच करण्यात आला असं म्हटलं जातं. तर हे जे आहे हे आहे भगवान श्रीकृष्णावरती अंत्यसंस्कार केलेलं ठिकाण. या ठिकाणी या बीचवरती एक शिवलिंग आहे. या शिवलिंगाची लोक पूजा करतायत. असं म्हटलं जातं की जरा नावाच्या शिकाऱ्याने या ठिकाणावरूनच श्रीकृष्णावरती बाण चालवला होता, त्यामुळे हे ठिकाण प्रसिद्ध आहे. मला निश्चित माहीत नाही, मी थोडीशी माहिती ऐकलेली आहे. तर हे ते शिवलिंग आहे. आणि या ठिकाणी काही विक्रेते शिंपल्यातून मोती काढताना आपल्याला पाहायला मिळतात.
निकलेगा तो ही पैसा देने का, खाली का पैसा नहीं लेगा.
हे किती सत्य आहे मला माहीत नाही, पण त्यांनी आमच्यासमोर 2-3 शिंपले फोडले आणि त्याच्यातून मोती काढले. निश्चित माहीत नाही, मला वाटत नाही की हे मोती असतील.
देखता हूँ ना वो होगा
एनिवे,
उसमें नक्की नहीं रहेगा.
आम्ही आता निघालो आहे भालका तीर्थाकडे. आणि भालका तीर्थाकडे जाताना रस्त्याच्या कडेला अशा खूप साऱ्या फिशिंगच्या बोट आपल्याला पाहायला मिळतात. आम्ही आता पोहोचलो आहे भालका तीर्थावरती. हे आहे भालका तीर्थाचं मुख्य गेट. आतमध्ये खूप मोठा परिसर आहे आणि मंदिरसुद्धा आहे. आपण आता मंदिरामध्ये जाऊया, कारण याच ठिकाणी श्रीकृष्ण पिंपळाच्या झाडाखाली पायावर पाय टाकून बसले होते आणि त्यांचा पंजा म्हणजे पायाचा पुढचा जो भाग इतका सुंदर होता की त्या जरा नावाच्या शिकाऱ्याला हरणाचं तोंड वाटलं, म्हणून त्याने त्यावरती बाण चालवला आणि तो बाण श्रीकृष्णांच्या पायाला लागला. आपण या ठिकाणी पाहू शकतो की तशी हुबेहूब मूर्ती त्या ठिकाणी बनवलेली आहे. त्यांचा पाय दिसतो आपल्याला आणि समोर हा जरा नावाचा शिकारी त्यांची क्षमा याचना करताना, आणि त्या या ठिकाणीच श्रीकृष्णाने शेवटचा श्वास घेतला. भालका म्हणजे भल्ल म्हणजे बाण आणि भल्लाचा अपभ्रंश होऊन भालका म्हणजे हे बाण लागल्याचं ठिकाण आहे, म्हणून ह्याला भालका असं म्हणतात. तर हेच ते श्रीकृष्णाने अंतिम श्वास घेतलेलं ठिकाण.
जुनागडहून सोमनाथला आल्यानंतर आम्ही जेव्हा बसस्टँडवर उतरलो तेव्हा आम्ही एक रिक्षा ठरवली आणि रिक्षाने आम्ही जी आजूबाजूची काही तीर्थ आहेत, जसं भालका तीर्थ आहे, त्रिवेणी संगम आहे, अशी काही तीर्थ आम्ही पाहिली. अनेक तीर्थ आहेत पण त्या ठिकाणी जाण्यास वेळ नव्हता आमच्याकडे, म्हणून आम्ही काही ठराविक ज्या गोष्टी पाहण्यासारख्या आहेत त्या पाहिल्या आणि त्यानंतर आम्ही आता येऊन पोहोचलो सोमनाथ मंदिराच्या परिसरामध्ये. हे सोमनाथाचं खूप सुंदर असं मंदिर, संध्याकाळची वेळ आहे, माहोल खूप सुंदर आहे, मस्त वातावरण आहे आणि या रम्य वातावरणामध्ये सोमनाथांचं एक सुंदर असं मंदिर दिसतंय. मंदिरामध्ये जाऊन आम्ही आता दर्शन करणार आहे. हेच ते सुंदर असं सोमनाथांचं मंदिर. या मंदिरावरती खूप सारे आक्रमणं झाली, पण या आक्रमणाला न जुमानता हे मंदिर आजही तितक्याच ताटमानाने उभं आहे. असं हे ज्योतिर्लिंगापैकी पहिलं ज्योतिर्लिंग म्हणजे सोरटी सोमनाथ. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा द्वारका, सोमनाथ आणि गिरनारला येण्याचा विचार करत असाल तर मी सांगेल त्या पद्धतीने एक 5 ते 6 दिवसाचा प्लॅन बनवा, कारण आम्ही अगदी कमी दिवसाचा प्लॅन बनवला त्यामुळे आमचे खूप हाल झालेले आहेत. तर तुम्ही कृपया पहिल्या दिवशी पुण्यावरून अहमदाबाद किंवा राजकोटला या. नाईटने तुम्ही येऊ शकता अहमदाबादपर्यंत किंवा राजकोटपर्यंत. दुसऱ्या दिवशी तुम्ही अहमदाबाद किंवा राजकोटवरून द्वारकेला खूप साऱ्या ट्रेन्स आहेत, त्या ट्रेननी तुम्ही द्वारकेला जाऊ शकता. त्या ठिकाणी दुपारी पोहोचल्यानंतर द्वारकाधीशाचं दर्शन घ्या, त्या ठिकाणी जो बीच आहे तो एक्सप्लोअर करा आणि त्या ठिकाणीच मुक्काम करा. तिसऱ्या दिवशी तुम्ही बेट द्वारका, नागेश्वर ज्योतिर्लिंग आणि इतर काही छोटी मोठी मंदिरं आहेत ती मंदिरं एक्सप्लोअर करा आणि पुन्हा द्वारकेमध्ये मुक्काम करा. चौथ्या दिवशी तुम्ही द्वारकेवरून सोमनाथला जाऊ शकता. जाण्यासाठी 4.5-5 तास लागतात. रस्ता खूप सुंदर आहे, पोरबंदर मार्गे तुम्ही जाऊ शकता. ट्रेनची सुद्धा सुविधा आहे, पण तुम्ही चेक करा. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्ही स्वाभाविकपणे तिथे काही आजूबाजूला मंदिर आहेत ती एक्सप्लोअर करा, सोमनाथाचं दर्शन घ्या आणि त्या ठिकाणी मुक्काम करा. पाचव्या दिवशी तुम्ही सकाळी उठून सोमनाथवरून गिरनारला जा आणि गिरनारला रोपवेनी किंवा पायी मार्गाने गुरुशिखर आणि दत्त मंदिर एक्सप्लोअर करा, दर्शन घ्या आणि पुन्हा सहाव्या दिवशी सकाळी उठून पुण्याकडे परतू शकता. परतण्यासाठी तुम्हाला वेरावळवरून सुद्धा ट्रेन आहे. हे जे स्टेशन आहे वेरावळचं, वेरावळवरून गाडी सुटते, ती पुण्याकडे संध्याकाळी जाते. त्याचबरोबर हीच गाडी पुढे जुनागडला पण जाते आणि जुनागडवरून सुद्धा तुम्ही त्या गाडी पकडून पुण्याकडे येऊ शकता. तर तुम्ही असा एक खूप छानसा प्लॅन बनवू शकता. आमची खूप घाई झाली त्यामुळे मी तुम्हाला एक रँडमली आयडिया दिलेली आहे. तर मित्रांनो, या 4 दिवसाच्या ट्रिपमध्ये आम्ही 8 जण एकत्र होतो. त्यामध्ये माझे नेहमीचे सहकारी सुधीर गायकवाड, त्याचबरोबर प्रकाश गोरडे आणि त्यांची पत्नी सो प्रेरणा वहिनी, तसेच तानाजी देवकर त्यांची पत्नी सो निर्मला वहिनी, तानाजीचे मोठे बंधू कालिदास आणि त्यांच्या पत्नी अर्चना देवकर हे आणि मी स्वतः शिवाजी आंधळे असे आम्ही 8 जण 4 दिवस एकत्र होतो. यांच्यामध्ये मी सुधीर आणि मी दोघे नौके होतो, पण आम्हाला तशी या 6 जणांनी कधी उणीव जाणून दिली नाही. खूप मजा केली, खूप मस्ती केली आणि विशेष म्हणजे तानाजीने आणि निर्मला वहिनीने तर खूपच मनोरंजन केले. त्यामुळे स्वाभाविकपणे त्यांचा निरोप घेताना डोळ्याच्या कडा पाणवल्या. मात्र दुःखी न होता सर्वांनी पुन्हा एकत्र येण्याचे आणि अशाच एका छानशा ट्रिपचे नियोजन करण्याचे ठरवले. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. तर मग भेटूया पुन्हा अशाच एका नवीन मोहिमेवरती. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.